नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल महाजॉबमध्ये. तर मित्रांनो, नुकतीच एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे बघा, अन्न महामंडळात होणाऱ्या या भरतीबाबतची. जवळपास 4000पेक्षा अधिक जागांसाठी महाभरती होत आहे. महत्त्वाचं म्हणजे ही सरकारी नोकरी आहे मित्रांनो, गव्हर्नमेंट जॉब आहे, त्यामुळे तुम्हाला जी सॅलरी मिळणार आहे ती खूप चांगली मिळणार आहे. त्याचबरोबर टायपिस्ट आणि स्टेनो या पदांसाठी जर तुम्ही तयार करत असाल तर नक्कीच या ज्या भरतीमध्ये भरपूर जागा त्यासाठी अवेलेबल आहेत. त्याचबरोबर इतरही भरपूर पदांसाठी ही भरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. नक्कीच मित्रांनो, याबद्दल आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. कोणकोणती पदे आहेत, त्याचबरोबर कोणते क्वालिफिकेशन तुम्हाला पाहिजे आहे, कशाप्रकारे तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, सबस्क्राईब करा विसरू नका आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबला, जॉब रिलेटेड नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळवण्यासाठी. तर बघा मित्रांनो, ही जी भरती होत आहे ती फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडिया यांच्यामार्फत ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. टोटल ज्या वॅकन्सी आहेत बघा, डिटेल्स झोन वाईज या भरतीची वॅकन्सीज त्यांनी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर नॉर्थ झोनसाठी बघा 1999 जागांसाठी भरती होत आहे नॉर्थ झोनमधली. साऊथ झोनसाठी 540 जागा आहेत. त्यानंतर बघा ईस्ट झोनसाठी 538 जागांसाठी ही भरती होत आहे. वेस्ट झोनसाठी 735 जागा मित्रांनो या भरल्या जाणार आहेत. त्याचबरोबर ईस्ट झोनसाठी 291 असे टोटल जवळपास मित्रांनो 4000च्या अबोव या जागांसाठी ही भरती होत आहे. ही वॅकन्सी डिटेल्स मित्रांनो झोन वाईज आहे. तुम्हाला जर कास्ट वाईज जाहीर वॅकन्सी डिटेल्स हव्या असतील तर नक्कीच मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, त्या वेबसाईटवर जाऊन त्याबद्दल तुम्ही माहिती घेऊ शकता. तुम्हाला या महत्त्वाचं म्हणजे या झोन वाईज तुम्हाला भरती असल्यामुळे एकाच झोनसाठी व एकाच पोस्टसाठी अप्लाय करता येणार आहे मॅक्झिमम, त्यामुळे नक्कीच सर्वांना समान संधी यासाठी मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, क्वालिफिकेशन काय पाहिजे, त्याचबरोबर एक्सपिरियन्स तुम्हाला थोड्या पदांसाठी हवा आहे, सगळ्या पदांसाठी नाही आहे. आणि पोस्ट कोणकोणते आहेत, ज्युनियर इंजिनियर सिव्हिल इंजिनिअरिंगचे पोस्ट आहे मित्रांनो, त्यासाठी क्वालिफिकेशन बघा डिग्री इन सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा diploma in civil engineering with 1 year experience, कमीत कमी एक वर्षाचा तुम्हाला एक्सपिरियन्स हवा आहे. ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकल किंवा मेकॅनिकलसाठी बघा degree in electrical engineering or mechanical engineering or diploma in electrical engineering or mechanical engineering with 1 year experience in the case of diploma holders only. J diploma holders आहेत त्यांना फक्त 1 इयरचा एक्सपिरियन्स आहे, गरजेचा आहे. डिग्री असेल तर तुम्हाला एक्सपिरियन्सची गरज नाही. स्टेनोसाठी बघा, स्टेनो ग्रेड 2च्या पोस्टसाठी graduate along with O level qualification of DOE ACC and speed of 40 words per minute and 80 words per minute in typing and shorthand respectively, or degree in computer सायन्समध्ये चालेल किंवा कॉम्प्युटर ॲप्लिकेशनमध्ये चालेल with speed of 40 words per minute and 80 words per minute in typing and shorthand respectively. त्यानंतर बघा AG 2ची जे हिंदीची पोस्ट आहे त्यासाठी बघा एसेन्शियल काय आहे, degree of recognized university with Hindi as the main subject. त्यानंतर बघा प्रोफिशियन्सी इन इंग्लिशमध्ये पाहिजे आहे, 1 year experience of translation from English to Hindi and vice versa. Desirable आहे बघा, हे असेल तरी चालेल किंवा तुमच्याकडे नसेल तरी तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. PG पाहिजे आहे, post graduate qualification in Hindi.
त्यानंतर बघा, महत्त्वाचं पोस्ट जे आहे टायपिस्ट हिंदी या पदासाठी बघा, ग्रॅज्युएशन ऑर इक्विव्हॅलंट. त्यानंतर बघा, 30 words per minute speed in Hindi typing. त्याचबरोबर preference will be given to the candidates knowing bilingual typing English आणि हिंदी किंवा अल्टरनेट दोन्ही व्हाईस वर्सा तुमच्याकडे असेल तर त्यांना प्रेफरन्स देण्यात येणार आहे आणि कॉम्प्युटर नॉलेज असेल त्यांना प्रेफरन्स इथे मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो बघा, AG 3ची जनरल पोस्ट यासाठी बघा, असिस्टंट जनरलच्या पोस्टसाठी graduate degree in any discipline from a recognized university with proficiency in use of computers. कोणत्याही प्रकारची तुमच्याकडे डिग्री असेल कोणत्याही डिपार्टमेंटची तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. त्यामुळे तुम्हाला नक्कीच मित्रांनो या पदावर फोकस करायचा आहे. AG 2 in अकाउंटसाठी बघा, bachelor of commerce from a recognized university with proficiency in use of computers. Computer ज्यांना चांगलं वापरा येत असेल त्यांना यासाठी प्रेफरन्स मिळणार आहे. त्यानंतर बघा, AG 3साठी टेक्निशियन टेक्निकल या पोस्टसाठी बघा, BSc in agriculture from a recognized university किंवा BSc with any of the following subject from a recognized university. BSc बॉटनीमध्ये असेल तरी चालेल, झूलॉजीमध्ये चालेल, बायोटेक्नॉलॉजीमध्ये चालेल, बायोकेमिस्ट्रीमध्ये चालेल, मायक्रोबायोलॉजीमध्ये चालेल किंवा फूड सायन्समध्ये चालेल. त्याचबरोबर बीटेक असेल, तुम्ही BE food सायन्समध्ये असाल किंवा फूड सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये असाल, ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंगमध्ये असाल, बायोटेक्नॉलॉजीमध्ये असाल तरी तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकता. त्याचबरोबर proficiency in use of computers, computers तुम्हाला हाताळणं चांगल्या पद्धतीने आलं पाहिजे. AG 3ची पोस्ट आहे बघा डेपोट या पदासाठी graduate degree in any discipline from a recognized university with proficiency in use of computers. तुम्ही या नक्कीच दोन पदासाठी मित्रांनो प्रयत्न करू शकता, AG 2 general आणि AG 3च्या जी डेपोट पोस्ट आहे या पदांसाठी, कारण यासाठी फक्त तुम्हाला कोणत्याही प्रकारचं क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. महाराष्ट्रामध्ये सेंटर कोणकोणते आहेत बघा मित्रांनो, जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करता येईल. अमरावती, औरंगाबाद ही महाराष्ट्रातलं आहे बघा, जळगाव, कोल्हापूर, मुंबईमधली ठाणे, नवी मुंबई, त्याचबरोबर नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे आणि सोलापूर या ठिकाणी तुम्हाला एक्झामला अपिअर होता येईल. त्यामुळे जवळपास सर्व रिजन त्यांनी कव्हर केलेला आहे. इम्पॉर्टंट डेट काय आहे बघा, FCIच्या फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडिया जे आहे त्याच्यासाठी बघा, ऑनलाईन ॲप्लिकेशन कधीपासून चालू होणार आहे बघा, 23 फेब्रुवारी 2019पासून चालू होणार आहे. लास्ट डेट जी आहे ती सबमिशनची 25 मार्च 2019पर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. ॲडमिट कार्ड 15 दिवस अगोदर येईल एक्झामच्या आणि एक्झामची जी टेस्ट आहे ती टेंटेटिव्ह त्यांनी दिलेली आहे मार्च, एप्रिल किंवा मेमध्ये होऊ शकते. तुम्हाला अप्लाय करण्यासाठी www.fci.gov.in या वेबसाईटवर जायचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक देऊन जाईल मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर ही नोटिफिकेशन पाहिजे तर तुम्ही सरळ गुगलवर सर्च करू शकता FCIची नवीन आलेली जाहिरात, new recruitment process advertise of FCI Food Corporation of India, तुम्हाला तीही मिळून जाईल. याबद्दल काय डाऊट असतील नक्कीच मित्रांनो कमेंट करून विचारा. तसेच मित्रांनो, कोणत्याही पोस्टसाठी तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता, मात्र मॅक्झिमम तुम्हाला एका पोस्टसाठीच अप्लाय करायचं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे पोस्ट जी चूज करणार आहे ती व्यवस्थित चूज करावी लागणार आहे. याबद्दल काय डाऊट असतील नक्कीच कमेंट करून विचारा. तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबला. धन्यवाद.